सूर्या फाउंडेशन आयोजित हनुमान चालीसा कार्यक्रमास उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. मंगल भक्त सेवा मंडळाचे राजाभाऊ कोठारी व सर्व सभासद तसेच या कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेविका कलावती शेळके, संग्राम शेळके, लक्ष्मण शेळके व सूर्या फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत उर्फ काका शेळके, त्याचबरोबर गणेश चौक, सिव्हिल हडकोमधील मंडळाचे सर्व सभासद व महिला भगिनी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अत्यंत उत्साहात तसेच भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला.
आज मंगल भक्त हनुमान सेवा मंडळाच्या वतीने अहमदनगरमध्ये जे हनुमान चालिसाचे कार्यक्रम होतात, त्यातला बत्तीसावा कार्यक्रम आमच्या हडको परिसरा परिसरात मी व माझा छोटा भाऊ काका शेळके आमच्या दोघांच्या प्रयत्नाने होत आहे. याला पूर्ण आशीर्वाद आमच्या आई नगरसेविका कलावती शेळके यांचा आहे आणि आमच्या हडकोतील लोकांचा प्रतिसाद, उदंड प्रतिसाद हा आमची एक मोठी ताकद आहे. तरी हा आज कार्यक्रम अगदी मस्त सगळ्यांच्या लोकांच्या साक्षीने होत आहे हनुमान चालीसा. जय श्रीराम.